15 दिवसाचा टायमिंग आहे. आज या फळाची ही साईज आहे. आतमध्ये फोडला तर हा अजून कडक माल निघतोय. अशा परिस्थितीत ही बाग आहे. आणि तुम्हाला अजून पुढे गेल्यानंतर अजून काही झाडं दाखवणार आहे आणि त्यानंतर याचं भवितव्य काय हे दाखवणार आहे. चला मग आमच्या ग्लेज मशीनवर गेला ना तो साफ करून.
Sharad King ला शायनिंग याच्यापेक्षा बी चांगली येते.
नसले तरी आपण आणू.
कधीच पडलं नाही लोकांना सिंगल.
वेलालाच लागले ते लडी
हा हा. लेडी.
ठीक आहे. चांगली चांगली म्हणजे एक नंबर आहे.
करून बघितलं काय अडचण नाही.
काय हरकत नाही.
ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती संपूर्ण बागेमध्ये हीच परिस्थिती आहे.
एकदम सुंदर.
आज कोणत्या झाडाला चांगलं म्हणावं आणि कोणत्या झाडाला आपण 2 नंबर म्हणावं ही परिस्थिती कुठेच बागेमध्ये नाहीये.
1.5 महिन्यांची तशी.
ही बाग आहे शशिकांत पन्हाळे, डॉक्टर शशिकांत पन्हाळे साहेब आणि संतोषरावजी पन्हाळे साहेब आणि श्रीकांत पन्हाळे साहेब या तिघांनी, या तीन बंधूंनी जे विश्व रेकॉर्ड केला, थोडक्यात म्हणजे देशातला रेटचा रेकॉर्ड केला मागच्या वर्षी 4 ऑगस्टला 211 आणि 211 रुपये रेट केल्याच्या नंतर त्याच्यानंतर मी त्यांना त्याच दरम्यान सांगितलं अजून एक 10-12 दिवस तुम्ही थांबला असता तर 250 ते 300चे रेट तुम्हाला पाहायला भेटले असते. पण या बंधूंनी एक समाधान व्यक्त केलं. आमची ज्यावेळेस बाग द्यायच्या अगोदर 130, 140, 50चे रेट चालले होते आणि आज आमचा 211चा रेट आम्हाला पाहायला भेटतोय. परंतु आम्हाला 300चा रेट मिळाल्यासारखी भावना आमची होती. त्यामुळे आज आम्ही शब्द दिलेला आहे आणि आता तो त्या पद्धतीने आम्ही व्यवहार पूर्ण केलेला आहे. परंतु आज या बागेमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक वेगळे पण अजून सांगतो, ही मनाने मोठी असणारी माणसं त्याची फळं सुद्धा उदाहरण की ती सुद्धा मोठी झाली, कारण मालकच मनाचा मोठ्या मनाचा आहे.
नाही नाही, मला चिडचिड.
आणि त्यामुळं आज खऱ्या अर्थानं या बागेचं मोठेपणाचं रूप पाहायला भेटत असताना यांना रेट पण मोठा भेटणार आहे. तो रेट भेटत असताना त्याच्या पाठीमागचं कष्ट पण आपण पाहावं लागणार आहे. कारण यांनी जे सांगितलं की प्रत्येक झाडाला 1000 रुपये खर्च करण्याची आम्ही ताकद ठेवतो आणि तेवढा खर्चही करतो आणि त्या प्रमाणात 4-4, 5-5 हजार रुपये एक झाड त्यांना उत्पादन मिळवून देऊ शकतो. आणि मग ही जर परिस्थिती आपण खर्चाच्या बाबतीत त्यांच्याकडे जर पाहत असेल, खर्च अगदी जर चांगला केला तर पहिलवान चांगला घडतो. जर तुम्ही पहिलवानाला खुराकच नाही दिला तर पहिलवान घडत नाही, तो खालच्या पटीतच राहतो. परंतु आज त्यांनी पहिलवान त्यांच्या बागेत घडून दाखवलेला प्रत्येक झाडाच्या रूपानं. आणि ही परिस्थिती अनुभवत असताना आज मी तुम्हाला आठवत असेल की मी 8-15 दिवसापासून सांगतोय की ज्यावेळेस 80-90चा रेट होता त्यावेळेस मी सांगितलं तुम्हाला लवकरच 150, 151चा रेट पाहायला भेटेल. आणि ह्या 2 आठवड्यातला जर आज माझ्या व्हिडिओ तुम्ही चेक केल्या तर त्याच्यात प्रत्येक दिवशी ही वाढच तुम्हाला पाहायला भेटते. आणि त्याच वेळेस 150चा सत्कार करता करता मी ज्यावेळेस गाडीतनं प्रवास करत होतो मला 160चा लगेच आवाज आला की संगमनेर तालुक्यात अशा अशा गावामध्ये 160चा रेट झालाय. त्यानंतर दुसऱ्या लगेच पुणे जिल्ह्यामध्ये 65 रुपयाचा दौंड तालुक्यात सौदा झाला आणि त्याचाही व्हिडिओ मी प्रसारित केला. जवळजवळ 10,000 शेतकऱ्यांनी तो व्हिडिओ आज तागायत तो पाहिलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आज जो धमाका होणार आहे, म्हणजे दिवाळी बंपर धमाका जो धूमधडाका होणार आहे तो ह्या बागेत होणार आहे. आणि ह्याचं रेकॉर्ड सुद्धा जे मागच्या वर्षी 4 ऑगस्टला जे झालेली बाग तर पाठीमागे आहे, ती मी रेकॉर्डिंग आज पाठवत नाही, पण हे 10-12 दिवसात ह्या बागेचा सौदा होतोय. आणि तो सौदा होताना आजच्या तारखेला, म्हणजे आज जूनची शेवटची तारीख आहे, आज 30 जून आहे.
30 जून.
आणि मी मागचा व्हिडिओ तुम्ही तपासा की तुम्हाला जुलैमध्ये 200चे रेट हे तुम्हाला पाहायला भेटेल हे मी म्हटलं होतं, पण 200च्या पटीत रेट वाढायला चालू झाले हे संकेत आता मला आज 30 जूनलाच पाहायला भेटले. तर आज या बंधूंना जो रेट आजच्या तारखेला पाहायला मिळतोय तो आकडा किती तुमच्याच तोंडून सांगा की आज या बागेला तुम्हाला काय रेटनी मागितलेलं आहे.
251 रुपयांनी ना मागणी झाली, दोन व्यापाऱ्यांनी मागितले.
दोन व्यापाऱ्यांनी 251 रुपये बाग मागितली, ही फळं मागितलेली या रेटमध्ये, किलोच्या रेटमध्ये. परंतु यांना मी सांगितलेलं आहे की अजून 10 ते 12 दिवस आपल्याला टायमिंग आहे.
हो.
तुम्हाला रेट 300च्या पुढे किती घ्यायचा तुम्ही ठरवा, मी नाही सांगणार 300च्या पुढे, कारण जुलैमध्येच 300चा रेट कडकणार आहे. आणि जी मागच्या वर्षीची बाग आपण 211ची जी पाहिलेली आहे त्याचा रेट ऑगस्टमध्ये तो 300चा एंड होऊन 400च्या पुढे सुद्धा जाऊ शकतो. हे मी बाकीत आजच सांगतो, कारण ह्या बागा मी अनेक ठिकाणी फिरतो, अशा बागा नाहीत. आणि ज्याचा चांगला माल आहे त्याचा रेट हे काही पण व्यापारी द्यायला तयार झालेत. कारण 70, 80, 90 रुपये तुम्ही थांबला होता त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, अजिबात कमी रेटमध्ये देऊ नका. आणि तो 150चा रेट हे लवकर मी स्वप्न पूर्ण तुम्हाला करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या बागेत मी जाणार तर सोलापूर जिल्हा, पंढरपूर तालुका, शेवते तालुका, अतुल तोंडलेंच्या बागेमध्ये मी जाऊन आलो. अतुल तोंडलेंच्या बागेत जाऊन आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं करंट झाला. आणि ज्या वेळेस मी पुणे जिल्हा, दौंड तालुका, केडगाव चौफुला, ऋषी देशमुख, योगेश देशमुख आणि भाऊसाहेब देशमुखांच्या बागेत जाऊन आलो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं 165चा धमाका झाला. आणि लगेच दुसरा धमाका दिसला तो 175 रुपये तानाजी गाडेकर, नगर जिल्हा, संगमनेर तालुका आणि घारगाव गावात दिसला, तो 175चा धमाका दिसला. आणि आज माझ्याबरोबर विठ्ठल अण्णा आहेत. विठ्ठल अण्णा भोसलेंनी मला आज सांगितलं की 180 रुपयाचा सौदा झाला. तो कुठं झाला अण्णा?
तो नगरमध्येच आहे, सिरसगावच्या आसपास, पलीकडे सोलापूर रोड.
शिरसगाव काटा,
रायकर म्हणून आहेत.
शिंदेवाडीमध्ये झाला. शिंदेवाडीमध्ये तो धमाका झाला आणि धमाके धमाके फुटणार आहेत, असे धमाके फुटणार आहेत की जाग्यावरती घेणारे यांचा धमाका 251 रुपये मागणी आहे, पण यांचा 300चा पुढचा धमाका मी सांगितलं तो आकडा किती येतो त्यांनी ठरवायचा आहे.
नाही, पण आजचा यांचा धमाका.
300च्या पुढे किती आकड्यात जायचे, 3 आकड्यात त्यांनी जायचे ठरवलेलं आहे. तो किती आकडा आहे ते ते सौदा करतील त्यावेळेस मी डिक्लेअर करेल. पण मी अपेक्षा आज दिली की तुम्ही 300च्या पुढे जाणार आहे आणि तेही जुलै महिन्यामध्ये.
300च्या पुढे किती आकडा आहे तो आज मी सांगणं उचित ठरणार नाही का? तो त्यांच्या श्रमाचा घामाचा पैसा त्यांनी सौदा केल्यानंतर मी डिक्लेअर करणं माझा अधिकार आहे, अंदाज देणं माझा अधिकार आहे, पण त्यांचा किती आकडा घ्यावा हे मी सांगू शकत नाही. पण आज जे त्यांनी त्यांच्या तोंडाने जो सांगितला, आजच्या तारखेला 251 रुपयाची मागणी जूनमध्येच होते.
251.
जुलैमध्ये मी 200च्या आसपास तुम्ही जासाल असं सांगितलं होतं, परंतु आज या बागेमध्ये आल्याच्या नंतर 251 रुपये जर मागतायत तर जुलैमध्येच 300च्या वरचा आकडा हे घेणार आणि ऑगस्टमध्ये कदाचित विश्व रेकॉर्ड होईल डाळिंबाच्या बाबतीमध्ये की आज ह्यांना ती बाग 211ची डबल रेटनी 400च्या वरचा काहीतरी रेट भेटेल. कारण असा तो माल मी बघितला, पण त्याचा आज शूटिंग तुम्हाला पाठवलं नाही. आणि आज आवर्जून मी या गावाचं पण नाव सांगत नाही, कारण गावाचं नाव ह्यासाठी सांगत नाही, डॉक्टर शशिकांत पन्हाळे हे प्रचलित झालेले आहेत, परंतु जे प्रचलित नसतील तर त्यांना थोडासा विसावा मिळेल 10-12 दिवस, नाही तर यांना फोनवर फोन, फोनवर फोन किंवा व्हिजिट येतील. मी विनंती करेल, जोपर्यंत बागेचा सौदा होत नाही तोपर्यंत तुम्ही कुणीही बागेकडे फिरू नका, त्या बागेला अडथळा निर्माण करू नका. ज्या ज्या ठिकाणी व्यापाऱ्यांना माहिती व्यापारी येणार आहेत आणि तेही चांगले व्यापारी येणार आहेत, आणि जर कमी जास्त पडले तर मी पाठवणारे व्यापारी या बागेमध्ये, हेही सांगतो. आणि या बागेमधला जो रेट आहे तो आज महाराष्ट्रातला नाही, देशातला उच्चांकी रेट मी तुम्हाला डिक्लेअर करणार. फक्त थोडी कळ काढा, थोडी कळ काढा, थोडी कळ काढल्याच्या नंतर तुम्ही दररोज पाहाल की अरे आज K. D. Choudhary काय रेट दिलाय काय, काय आज कुठल्या बागेत झालाय काय. हे कशासाठी बोलतोय, कारण तुम्ही कमी रेटमध्ये द्यायला निघालेला होता आणि तुम्ही थांबलेला असाल तर 50-50 रुपयाचे फरक झालेले हे शेतकऱ्यांनी बोलून दाखवलेत आणि माल घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा मार्केटमध्ये पण रेट जास्त मिळालेले.
नक्की.
मार्केटमध्ये परवाचा रेट मी तुम्हाला सांगितला 112 रुपयांनी बाग मागितलेली. ज्यावेळेस तो हार्वेस्टिंग करताना रिजेक्शन करायला लागला आणि त्या रिजेक्शन मध्ये हे जाणवलं की हा तर खूपच रिजेक्शन करतोय, तो आपण मार्केटला नेऊन पाहूया. जर 112 रुपयांनी घेऊन तो माल 90-95 रुपये रेट पडला असता त्यांच्या हातामध्ये, त्याचाच माल आपल्या K. D. Choudhary Dalimb Yard पुणेला आला आणि साधारणतः तो बदला खरडा धरून 119 रुपये आणि 54 पैसे रेट मिळाला. बदल्या खरड्यासहित बदला काढला, खरडा काढला आणि जो व्यापारी गोटी घेतोय त्या गोटी स्वतः प्रमाण आम्ही पाहिलं, कारण 70-80ची गोटीची विकली होती आम्ही 137 रुपयाला, 137 ॲव्हरेज पडत होतं ती धरून. पण ज्या वेळेस आम्ही बाजूला काढलं की नुसताच वर्षात 3 वर्षात तो 146 रुपये ॲव्हरेज पडला होता. आणि मला हे आवर्जून ह्यासाठी सांगायचे की त्या शेतकऱ्याला जर 50 रुपये चांगला फायदा होतो, त्यांनी सांगितलं माझ्या बागेचं शेट तुमच्या युट्यूब चॅनलमुळे 5 लाख रुपयाची वाढ झाली. आणि खरं मला भाग्य मिळतंय, कुठेतरी परमेश्वरांनी बुद्धी दिली असेल की मी त्या बागेत जातोय, तुमच्यापर्यंत ती बाग पोहोचवतोय आणि त्यातनं लाखो रुपये नाही करोडो रुपये लोकांचे वाढणार आहेत. आणि आज मी डॉक्टर शशिकांत पन्हाळे यांच्या तोडून जो रेट मिळाला सांगितला गेला की आजची रेट तारीख हे 30 जूनला 251 रुपयाचा रेट 30 जूनला मिळतोय आणि माझं बाकीत होतं की 200 रुपयाच्या वर रेट मिळणार. ते मी पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही मला सांगा, फक्त मी बाग बी पाहणार आणि तो घेणारा सुद्धा मी समोर आणणार. मी खोटा रेट देणार नाही. मी खोटा रेट देणार नाही का? ती माझी सुद्धा जबाबदारी आहे, कारण मागच्या वर्षी घेणाऱ्याचाही सुद्धा सन्मान केला होता आणि देणाऱ्याचाही सन्मान केला आणि या वर्षी मी तसंच शेवतेमध्ये घेणाराचा सन्मान 150चा आणि देणाराचा सन्मान केला. म्हणून कदाचित माझी जबाबदारी अजून वाढते, कारण मला खोटा रेट हा कुठेही पसरित करायचा नाहीये. खरेच रेट मिळाले पाहिजे, ज्यांनी घाम गाळलाय त्याला हे रेट मिळाले पाहिजेत. आणि तो महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यात असेल तर माझा युट्यूब चॅनल जर पाहत असेल तर माझा मोबाईल डायरेक्ट लागत नाही, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी त्या बागेत आल्याशिवाय राहणार नाही. पण कदाचित त्यांच्यापर्यंत जागे जायच्या अगोदर हाच धमाका तुम्हाला भेटणार आहे. मी ह्या बागेत येऊन हा पुन्हा धमाका तुम्हाला दाखवील, एवढाच या निमित्ताने सांगतोय. आज मी बागेत आलो, तुम्हाला काय भावना तयार आहे, तुमच्या भावना सांगा.
तुम्ही आल्यानंतर खूपच ऊर्जा तयार झाली आमच्या. नंतर भाऊ तुमच्या याच्यानुसार आहे ना आम्हाला आज 251 रुपयाची मागणी झाली दुपारी, तरी पण आपल्याला थांबणं आहे. तर हे तुम्ही म्हणता तसं तुमचं भाकीत पण पूर्ण होणार आहे, 300च्या पुढे रेट जाणारच आहे. आणि
अरे वा, टाळ्या वाजवा.
आणि साईज पण चांगली, ओव्हरऑल सगळी सगळी चांगली असल्यामुळे कलर वगैरे सगळ्या गोष्टीचा आणि तुमच्या याने आमचा पण उत्साह वाढलेला आहे. त्यात आपले अण्णा आलेत,
विठ्ठल अण्णांच्यामुळेच आज माझा दौरा झाला.
Sharad King चे ना ते निर्माते K. D.
अण्णांनी
Choudhary या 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 दादा.
बरं असू द्या.
तुमच्या काय भावना आहेत की आता आज तुम्ही फिरताय तर आज तुम्ही शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेताय किंवा
हा हा
नाही नाही, मी आतापर्यंत अशा बागा फलटण तालुक्यात पाहिले होते, गिरवी हिरगुडे, पण त्यालाही सरस बाग आहे.
बर, धन्यवाद.
पण शेतकरी ज्यावेळेस एवढा जोमाने काम करतोय आणि त्याला ज्यावेळेस जागेवरती फसला जात होता, आज तुम्ही मार्केटिंगसाठी खूप अहोरात्र प्रयत्न केले, तुम्ही लाखो किलोमीटरचा गाडीचा प्रवास केला, अनेक बागा पाहिल्या असतील, पण ज्यावेळेस अशी बाग जागेवर देत असताना शेतकरी फसला जातो, त्यांनी तुमचा मार्केटिंगमध्ये योगदानाचा भाग हा खूप मोठा आहे 50 वर्षाचा.
आणि हा?
तर हा इतिहास पाहताना ह्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देत असताना एक व्यापारी आणि एक आडतदार आणि एक शेतकऱ्याच्या पोटी आपण जन्मलेलो आहे, शेती करतोय, त्यावेळेच्या तुमच्या भावना काय वाटतात?
नाही नाही, ह्यांचा दुवा आपलं भांडवल आहे म्हणायचं. ह्यांना आपण दुवा देतोय ना, आणि त्यांचं भांडवल हे
वा.
वा.
आपलं भांडवल आहे. काय किती आपली गाडी ही झाली ना, एक दिवस होणार ना.
K. D. Choudhary हे एक व्यासपीठ जे तयार केलं धंद्यासाठी आणि त्याचं कुठंतरी आम्ही शिलेदार बनलो, बंधू किंवा आमचे पुतणे असतील, त्यांचे चिरंजीव असतील, पण आज 50 वर्षामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतच ते राहिले आणि शेतकरी हिताचेच ते निर्णय घेत राहिले. आणि म्हणून आज त्यांनी एकच सांगितलं, आपल्याला काय मिळालं त्यापेक्षा या बळीराजाचा दुवा हा K. D. Choudhari उद्योग समूहाला मिळाला आणि म्हणून आमच्यासारखी माणसं आज तुमच्यापर्यंत पोहोचतायत.
मोठा मिळाला.
आमच्यातले सगळे जे आहेत सवंगडी हे K. D. Choudhari नावाने ओळखले जात आहेत आणि म्हणून आज या बागेमध्ये आज सायंकाळच्या या गोरज खरं तर मुहूर्तावरती आम्ही इथं आलेलो आहे आणि तो गोरज मुहूर्त निघाला 251चा तर आज निघालेलाच आहे, पण पुढचा सूर्योदय किती तारखेचा किती उजाडतोय ते पण आपण पाहूया.
मुहूर्त.
आणि आज या बागेमध्ये भेट दिली, आज सर्व शेतकरी आले, या बंधूंचं आज जे कष्ट पाहिलं खरं तर कौतुक करण्यासारखं आहे.
कौतुक करणे.
लवकरच आपण या बागेचा सौदा आपल्यापर्यंत काय रेटनी जाणार आहे, फक्त थोडीशी कळ काढा, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
आईला काय.